नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 30 जानेवारी 2025. बाजार समिती खेड चाकण आवक 7500 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती मनसर वणी आवक 173 क्विंटल, कमीत कमी 1700, सर्वसंद्र 2105, जास्तीत जास्त 2510 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 503 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 2300, जास्तीत जास्त 2701 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसंद्र 2000, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसंद्र 1850, जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वसंद्र 3100, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 15,560 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वसंद्र 1900, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.